तेल्हारा तालुक्यातील तळेगाव (डवला) ग्रामपंचायतीतील पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न समोर आला आहे. गावातील फिल्टर मशीन गेल्या आठ महिन्यांपासून फॉल्टी असून नागरिकांना गरम व दूषित पाणी दुप्पट दराने विकलं जात आहे, तरीही प्रशासन शांत आहे. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील तळेगाव (डवला) या गावातील नागरिकांना आजही स्वच्छ पाण्यासाठी त्रास सहन करावा लागत आहे. ग्रामपंचायतीच्या ताब्यातील फिल्टर मशीन गेल्या आठ महिन्यांपासून फॉल्टी असून पाण्याची गुणवत्ता आणि दर दोन्ही प्रश्नाखाली आले आहेत. गावातील पिण्याच्या पाण्याचे दर पूर्वी पाच रुपये प्रति दहा लिटर होते, पण आता त्याच पाण्यासाठी नागरिकांकडून दहा रुपये प्रति दहा लिटर आकारले जात आहेत. यापेक्षा धक्कादायक म्हणजे मशीनमधील एसी युनिट जळाल्याने नागरिकांना उन्हात गरम पाणी पिण्यास भाग पाडलं जात आहे. पाण्याची वीज बिलं आणि मशीन दुरुस्तीचे पैसे नियमित आकारले जात असले तरी दुरुस्तीचा थांग पत्ता नाही. गावकऱ्यांनी अजूनही ग्रामपंचायतीकडे कोणतीही अधिकृत तक्रार दाखल केलेली नाही, ज्यामुळे कारवाईचा प्रश्नच निर्माण होत नाही. या निष्काळजीपणामुळे ग्रामीण भागात आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. तळेगाव डवलातील नागरिक आता ग्रामपंचायतीच्या कारभारावर प्रश्न उपस्थित करत आहे. पाण्यासाठी पैसे घेतले जातात, पण स्वच्छता आणि सेवा कुठे आहे? स्थानिक प्रशासनाकडून मात्र अद्याप कोणतीही ठोस प्रतिक्रिया मिळालेली नाही.